नमस्कार, मी विश्वाक्ष धनंजय आचार्य, राहणार सातारा, आपल्या सहाव्या भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेच्या चौथ्या गटामध्ये भाग घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मी आत्ता नुकतीच इयत्ता बारावीची परीक्षा दिलेली आहे. माझ्या श्लोकाचे विषय आहे मानवी जीवनाचे तत्वज्ञान. तर आता आपण श्लोकाला सुरुवात करूया. पहिला श्लोक अनुष्टुप छंद. नाहं देहो न मे देहो बुद्धिरप्यहमव्यया अहं चैतन्यमित्येव निश्चित्या मोदते बुधः. अर्थात मी शरीर नाही व हे शरीर देखील माझे नाही, मी बुद्धी देखील नाही, मी केवळ एक अविनाशी चैतन्य अर्थात आत्मा आहे. आत्मा हे मानवी जीवनाचे मूळ तत्व आहे. शरीर, मन, बुद्धी हे वेळेनुसार बदलतात, परंतु आत्मा हा नेहमी तोच राहतो. त्यामुळे आनंद प्राप्त करण्यासाठी माणसाने नेहमीच आपल्या आत्म्याचा शोध घ्यावा. श्लोक दुसरा, छंद शार्दूल विक्रीडित. संतप्तायसे संस्थितस्य पयसो नामापि न ज्ञायते मुक्ताकारतया तदैव नलिनी पत्रस्थितं राजते स्वात्मा रामंथनात् प्रबुद्धममलं तत्त्वं न तस्मै स्थिता दृष्टी संशय विच्छिदैव हि भवे नान्यै प्रमाणैरपि. अर्थात जसे पाण्याचा थेंब गरम लोखंडावर पडल्यावर तो नाहीसा होतो, त्याचे अस्तित्व टिकत नाही, परंतु तोच पाण्याचा थेंब मात्र उमललेल्या कमळाच्या पाण्यावरती स्थिर असताना मात्र चमकतो. अंतरंगातून जागरूकपणे शोधलेले शुद्ध ज्ञान हेच खरे तत्वज्ञान होय. बाहेरच्या प्रमाणांपेक्षा आपण प्राप्त केलेल्या आत्मज्ञानावरच व्यक्तींच्या अनेक शंकांचे निरसन होते. त्यामुळे मानवाने नेहमी आपल्या स्वतःच्या ज्ञानावर भर द्यावा व स्वतःचा शोध घ्यावा व बाहेरून येणाऱ्या व्यक्- गोष्टींवर व व्यक्तींवर जास्त लक्ष देऊ नये व स्वतःवर लक्ष केंद्रित करावे. धन्यवाद.